Gondia शहरात आज पहाटे पहाटे शहराच्या मध्यभागी असलेल्या गणेशनगर या परिसरात असलेल्या जुन्या जिल्हा परिषद आणि सध्याच्या घडीला या ठिकाणी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांचे कार्यालय तसेच उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभाग याचे कार्यालय या ठिकाणी आहे. या कार्यालयाच्या परिसरात अचानक पहाटे पहाटे अस्वल आल्याचे दिसल्याने सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांमध्ये एकच खळबळ उडाली. अस्वल आल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली असता अस्वलला बघण्यासाठी लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. याची माहिती पोलीस व वन विभाग अधिकाऱ्यांना मिळताच पोलीस व वन विभाग अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व नागरिकांना त्या परिसरापासून दूर ठेवण्यात आले. अस्वलला रेस्क्यू करण्यासाठी वन विभागाची नवेगाव नागझिरा येथील रेस्क्यू टीमने पावसात बंदुकीच्या सहाय्याने अस्वलला बेशुद्ध करत अखेर 5 तासानंतर त्या अस्वलला रेस्क्यू करून पिंजरामध्ये कैद करून वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. वैद्यकीय तपास पूर्ण झाल्यावर त्या अस्वलला पुन्हा जंगलात सोडण्यात येणार. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.